Kailasrana Shivchandra Molly Phanindra माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. रविंदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोग जाळी, ब्रह्मांड धीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूल पाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा शिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ नीळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तू देव चूडा मनी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. भूतादिनाथ अरे अंतकाचा, तू स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, जो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मघोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. प्रयाग वेणी सकळा हराच्या, पादारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तू प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. विराम काळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळते जगाची. देहावसाने धरणी थरारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिशे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची, शोभा जडित वरी किंकिनीची. श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी, मिटला प्रपंच सुटली उपाधी, शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग, गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी, काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती, प्रताप सूर्य शरचापधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे, नेई सुपंथे भवपैल तीरी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिवाळा, मना जपेरे शिवमंत्र माळा, पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्य रूपी शिवसौख्य नामी, सिनलो दयाळा बहुसाल भारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी. तुझवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टास शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.